औरंगाबादला अजेंठा रोडने जे फुलमरी रोडला चौका म्हणून लोक उत्तरा बुद्ध विहार जे आता औरंगाबादच नाही महाराष्ट्रच नाही मराठवाडाच नाही तर भारत देश आणि जगभर प्रसिद्ध झालेलं आहे देश विदेशातून या ठिकाणी अनुयायी येत असतात आणि येथे भिक्खू संघाचं प्रशिक्षण केंद्र सुद्धा आहे त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात येतात आणि धक्कादायक घटना घडली मला काही फोन आले अक्षरशः अनुयायी रडत होते की हे काय झालंय आणि मी ज्यावेळेस व्हिडिओ फोटो बघितले मी स्वतः सुद्धा हादरून गेलो की अशा प्रकारे कसं काय कोणी वागू शकतं त्या ठिकाणी भव्य असे बुद्ध मूर्ती आणि त्या मूर्तीच्या एकदम रोडला चिटकून म्हणजे पायत्याशी अंतर जर पासून हॉटेलचं मोजलं तर शंभर मीटर सुद्धा भरणार नाही एवढ्या जवळ चिटकून हॉटेल भाग्यशिरी स्थापन झालंय त्या ठिकाणी बकरे कापले जातात अक्षरश कंदुरी केली जाते अक्षरश त्या ठिकाणी दारुड्यांचा सुळसुळाट वाढला काल रात्री एक जणांनी व्हिडिओ काढला बुद्ध मूर्तीच्या खाली रोडवर बिअरच्या बॉटल पडलेल्या होत्या काय करायला निघालो आपण त्याला लाज कशी वाटली नाही ह्या भाग्यश्री हॉटेलचा मालक स्वतः इथं येतो ओपनिंग करतो फ्रँचायझी देतो शाखा देतो पैसे घेतो दे अरे तुझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस आम्हीच बोललो ना ती मूर्ती बघून लाज वाटली नाही इथं कशी फ्रँचायझी होत द्यावी म्हणून शाखा द्यावी उद्या त्या ठिकाणी हाडकं पाडतायत पक्षांनी कुणी हाडकं उचलून तिकडं पडले एखाद्या दारुड्यांनी पाठीमागं जाऊन अंधारामधून एखादं एखादी हड्डी त्या मूर्तीकडं फेकली एखाद्या यांनी त्याचं असणार विटंबना केली मनुवाद्यांनी काही विटंबना केली संपूर्ण महाराष्ट्र नाही देश वेटीस धरला जाईल कुठे जिल्हाधिकारी आहेत महानगरपालिका आयुक्त आहेत एस पी कुठेही आयुक्त कुठेही विभागीय आयुक्त कशी काय मिळाली परवानगी धार्मिक स्थळापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावरती कशी काय परवानगी देऊ आहे त्या हॉटेल मालकाला पटकन ताब्यात घ्या ज्यांनी कुणी फ्रँचायझी आणली ज्यांनी कुणी उद्घाटन केलं आहे आणि त्यांना विचारा तुम्ही काय परवानगी आणल्या हेच फाडून टाका उद्वस्त करून टाका त्याला असणार जेसीबीने काढून टाका तिथून अठ्ठेचाळीस तासात जर हे विटंबना करणारं जर झोपडं उठलं नाही हॉटेल उठलं नाही तर मग परिणाम वाईट होतील बौद्ध समाजामध्ये संताप व्यक्त होतोय दुसऱ्या कोणत्या एखादी धर्माच्या दुसऱ्या मूर्ती असतील तर हे करू शकला असतात तुम्ही जाणीवपूर्वक सौंदर्यमय होत चाललेला परिसर त्याला तुम्ही विटंबित करताय विद्रूप करताय जाणीवपूर्वक केलं जातं याच्या माग ते षडयंत्र आहे त्या मालकाला सांगतोय बाबा लवकर चोवीस तासाच्या आत ते सगळं गुंडाळून टाका नाहीतर मग उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही मी राज्य सरकारला सुद्धा इशारा देतोय हे गांभीर्याने घ्या आणि उद्याची उद्या इथं यशवींनी धाव घ्यावी त्या ठिकाणी असणार ते बंद करावं बकरे कापले जातात चरा चरा त्या ठिकाणी मूर्तीच्या खाली लाज वाटली पाहिजे आम्ही कंदुऱ्या कधीच सोडून दिल्या म्हणून आम्हाला असणारं प्र सिंबॉलिक पद्धतीने पुन्हा एकदा त्या ठिकाणी दर्शवताय काय की आम्ही तुमच्या पायत्याशीच कंदुर्या करतोय म्हणून सगळं बंद करा एक किलोमीटर अंतरावरती कुठंही ही बार दारू नवटंकी चालणार नाही आणि म्हणून ऑल इंडिया पँथर सेना या घटनेचा निषेध करत आहे जर अठ्ठेचाळीस तासात हे जर हटवलं नाही तर मात्र पँथर स्टाईल काय असते पॅन्थर स्टाईलनीच उत्तर दिलं जाईल मी अपेक्षा करतो जिल्हाधिकारी आणि एस पी तातडीने अठ्ठेचाळीस तासात कारवाई करून हे हॉटेल सुद्धा बंद करतील अन्यथा समग्र बौद्ध अनुयायी कशा पद्धतीने उत्तर देतील हे तुम्हाला लवकरच दिसेल नमस्कार मित्र मी हॉटेल बाकी सर्व आज आपण छत्रपती संभाजी नंबर शाखा आपल्या सोळा नंबर शाखेच्या बाजूला बिहार आहे ते का आपल्याला शाखा ओपनिंग आधीवर माहिती नव्हतं पण काय इथं गोष्टी व्हायला आल्या त्याच्या आपण ही शाखा स्थलांतर करायला लागलो इथून तीन किलोमीटर लांब कारण देवस्थान असल्यामुळं आपण इथून तीन किलोमीटर लांब स्थलांतर करायला लागलो अगर कुणाच्या मन समजा कुणाचं मन दुखलं असेल तर माफी असावी आपल्याला माहित नव्हतं की इथं बुद्ध बिहार आहे म्हणून आपण इथं शाखा टाकलेली पण काम ती मटणामुळे इथं आपली आस्थेत बसलेली त्याच्यामुळे अडचण व्हायला लागली त्याच्यामुळे आपण कुणाची मन दुखली असली तर माफी असेल आपण इथून उद्यापासून ही शाखा बंद करायला लागलेलो आपल्या आठ दिवसाने या चार दिवसाने ही शाखा तीन किलोमीटर लांब आपण ओपन करणार उप सोळा नंबर शाखा त्याच्यामुळं आपल्याला सगळे जाती धर्म एकच आहे त्याच्यामुळे कुणाची मन दुखवायची नाहीत आपल्याला त्याच्यामुळे आपण सोळा नंबर शाखा उद्यापासून बंद कर लावला होईल आपण परत याला नव्यानं या तारीख जाहीर करू आपण त्याची ओपन कवा करायची तिथून तीन किलोमीटर या चार किलोमीटर लांब नेऊन आपण हे करणार ओपन करणार सोळा नंबर शाखा धन्यवाद